नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर यांच्या सिद्ध हस्तलेखनीतून प्रकट झालेली कादंबरी ययाती या कादंबरीचे आता आपण वाचन करत आहोत. या कादंबरीच्या आजच्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. हा व्हिडिओ, ही कादंबरी आपले वाचन आवडल्यास तर लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली मतमतांतरे मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरीच्या वाचनाला सुरुवात करूयात. हे भुयार फार लांब नव्हते. त्याच्या दुसऱ्या टोकाला एक तळघर होते. त्या तळघरात दाराशी एक उग्र मुद्रेचा धिप्पाड पहारेकरी उभा होता. त्याने आम्हा दोघांना अभिवादन केले. आई माझ्याकडे वळून म्हणाली, आत जा. मात्र फक्त अर्धी घटका तुला आत राहायला मिळेल. मरणापूर्वीची माणसाची इच्छा पुरवावी असं म्हणतात, म्हणून अलकेवर एवढी दया दाखवली मी, नाहीतर. क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, युवराज. युवराज? आई मला युवराज म्हणून हाक मारत होती, ययू म्हणायचे सोडून. हे पहा युवराज, उद्या तुम्ही महाराज होणार आहात. राजांना रडणं शोभत नाही हे लक्षात ठेवा. राजे लोक कधीच कुठलीही चूक करीत नाहीत हे विसरू नका. मनात आणलं तर राजाला प्रत्येक दिवशी अप्सरेइतकी नवी सुंदर स्त्री मिळू शकते हेही. ती माझ्याकडे पाठ फिरवून उभी राहिली. पहारेकऱ्याने हळूच दार उघडले. मी बधीर मनस्थितीतच आत पाऊल टाकले. त्या अरुंद खोलीच्या एका कोपऱ्यात मंद दिवा जळत होता. त्या क्षीण प्रकाशात प्रथम काही क्षण मला काहीच दिसेना. मग खोलीच्या मध्यभागी गुडघ्यात मान घालून बसलेली अलका दिसली. जड पावलांनी मी तिच्याजवळ गेलो. तिला माझी चाहूल ऐकू आली असावी. मी अगदी जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा कुठे तिने हळूहळू आपली मान वर केली. ती माझ्याकडे नुसती पाहतच राहिली. तिचा चेहरा काळा ठिक्कर पडला होता. डोळे तारटवून गेले होते. पुन्हा पुन्हा माझ्याकडे पाहत ती म्हणाली, कोण आहे?
तिला ऐकू येत नव्हते, दिसत नव्हते. माझ्या काळजात चर्र झाले. तिचे दोन्ही खांदे गदगदा हलवीत मी चित्कारलो, अलके! तिने माझा आवाज ओळखला. तिच्या ओठांना मंद स्मित स्पर्श करून गेले. तिने जड पण गोड आवाजाने विचारले, कोण महाराज? तिच्याजवळ बसून मी तिचे मस्तक लहान मुलासारखे खांद्यावर घेतले आणि ते थोपटीत उद्गारलो, काय हे अलके? तिच्या पलीकडेच एक रिकामा पेला पडला होता. त्याच्याकडे मोठ्या कष्टाने बोट दाखवीत ती म्हणाली, त्याला विचारा. त्या त्या पेल्यात प्रेम होते, ते ते मी प्यायले. तिला पुढे बोलवेना. एकदम तिच्या डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. माझा खांदा भिजून चिंब झाला. मध्येच जीवाच्या आकांताने ती म्हणाली, तो मंदार, त्यानं मला. तिची जीभ अडखळू लागली. मी वेड्यासारखा तिला थोपटीत होतो, तिच्या अंगावर हात फिरवीत होतो. ती आळोखे पिळोखे देऊ लागली. तिला त्या विषाच्या विलक्षण वेदना होत असाव्यात. तिचे अंग गार पडत चालले होते. माझ्या खांद्यावरले तिचे मस्तक जड जड होऊ लागले. तिला नीट श्वास घेता येईना. काय करावे हे तिला कळेना. तिला आचके येऊ लागले. मध्येच खोल गेलेल्या स्वराने ती मला म्हणाली, मला विसरू नका. माझा एक सोनेरी केस आठवण. अगं बाई गं. तिचा एक सोनेरी केस मी हळूच तोडला. ती आता केवळ काही क्षणांची सोबतीण होती. माझ्यापायी तिला मरण आले होते. मृत्यूच्या अज्ञात प्रदेशात कधीही न संपणारा प्रवास करायला अलका, माझी अलका, दुर्दैवी अलका निघाली होती. त्या प्रवासात तिला अखंड धीर देईल अशी एखादी खुणेची वस्तू बरोबर द्यायला नको का? मृत्यूच्या दारात राजासुद्धा भिकारी होतो. मी तिला काही काही देऊ शकत नव्हतो. नकळत माझी मान खाली केली. अलकेच्या ओठांवर माझे ओठ टेकले. अजून तिला थोडी शुद्ध असावी. तोंड वळविण्याची धडपड करीत ती पुटपुटली, अहं, विष विष. पण तोंड वळवण्याची शक्ती तिच्या अंगी नव्हती. मी वेड्यासारखा तिचे चुंबने घेऊ लागलो. त्या रात्री अलकेचे ते पहिले चुंबन आणि या रात्री अलकेचे हे शेवटचे चुंबन. जीवन हे किती भयंकर नाटक आहे. तोंड वळविण्याच्या धडपडीत अलकेचे मस्तक खांद्यावरून निसटले. ती धाडकन खाली पडली. मी तिला हलवून पाहिले. पिंजऱ्यातून पक्षी उडून गेला होता. तिचे निर्जीव शरीर माझ्यासमोर पडले होते. तिचा आत्मा, माझे मन म्हणत होते, कुठे आहे तो आत्मा? बाहेरून आईची हाक आली, युवराज! मी माझ्या महालात आलो तेव्हा अमात्य माझी वाट पाहतच बसले होते.
ते अपरात्री मुद्दाम आले होते. ते म्हणाले, मोठी आनंदाची वार्ता आलीये. जगात आनंद असू शकतो. मी स्तब्ध राहिलो. ते सांगू लागले, देवदैत्यांचं युद्ध थांबलं. कचाला संजीवनी विद्या मिळाली आहे. त्यामुळे देवपक्षातले मृत सैनिक जिवंत होऊ लागले आहेत. म्हणून दैत्यांनीच युद्ध थांबवलं. फार फार बरं झालं. या युद्धात दैत्य विजयी झाले असते तर त्यांनी आपल्या राज्यावरही आक्रमण केलं असतं. कचाला संजीवनी मिळाली होती. देवदैत्यांचे युद्ध थांबले होते. माझ्या दृष्टीने या सर्व गोष्टी अत्यंत क्षुद्र होत्या. माझे मन एकसारखा आक्रोश करीत होते. अलका कुठे आहे? माझी अलका कुठे आहे? प्रेमासाठी भुकेलेल्या भावाची एकुलती एक बहीण कुठे आहे? बाहेर वसंतातल्या शीतल सुगंधित वायुलहरी वाहत होत्या. मी मात्र शय्येवर भीतीने घामाघूम होऊन बसले होते. शुद्ध चतुर्दशीचे चांदणे फुलले आहे, विशाल शुभ्र कमलासारखे. आत माझे मन काळवंडून गेले आहे, कोमेजलेल्या प्राजक्ताच्या फुलासारखे. बाहेर उन्मादक कोकिळा कूजन ऐकू येत आहे. माझ्या हृदयात मात्र भग्न वीणेच्या स्वरांचे निनाद उमटत आहेत. मनी वसे ते स्वप्नी दिसे असं म्हणतात. हे खरे असेल. छे, किती भयंकर स्वप्ने पडलं मला. मी जागी झाले तेव्हा मी लटपट कापत होते, झंझावातात थरथरणाऱ्या लतेसारखी. मी नखशिखांत घामाने निथळत होते, दवबिंदूंनी भिजून चिंब झालेल्या वेलीसारखी. कचावर माझा राग असेल, असेल कसा आहेच. माझा खूप खूप राग आहे त्याच्यावर. माझ्या प्रीतीचा अव्हेर करून तो निघून जाऊ लागला. म्हणून जी विद्या तू घेऊन जात आहेस ती तुला केव्हाही फलद्रूप होणार नाही असा शाप मी त्याला दिला. म्हणून काय या स्वप्नातल्यासारखी मी? देवयानी ही राक्षसांच्या गुरुची कन्या आहे, पण ती स्वतः काही राक्षसीण नाही. जवळजवळ अर्धी घटका होत आली. त्या स्वप्नाची आठवण होताच अंगावर कसा काटा उभा राहतोय अजून. कच निघून गेल्यावर कितीतरी दिवस माझ्या डोळ्यांचे पाणी खळले नाही. अन्नावर वासनासुद्धा जात नव्हती माझी. मी बाबांना पुन्हा पुन्हा म्हणत होते, संजीवनी गेली तर गेली, पुन्हा तपश्चर्याला बसा. भगवान शंकरांकडून नवा वर मिळवा आणि या कठोर कपटी कृतघ्न कचाला माझ्यापुढं आणून उभं करा. कचाला जन्मभर आठवण राहील अशी शिक्षा करायची आहे मला. आजही आहे ती. माझे प्रेम झिडकारून माझे हृदय पायांखाली तुडून तो निघून गेला. कोणताही ऋषीपुत्र तुझं पाणी ग्रहण करणार नाही असा निर्दय शाप मला तो देऊन गेला. त्या कृतघ्नाचा चांगला सूड घ्यायचा आहे मला. पण तो काय असा त्या स्वप्नातला सारखा? छे, अजून माझं अंग शहारतंय त्या स्वप्नाच्या आठवणीनं.
ते स्वप्न जसेच्या तसे डोळ्यापुढे उभे आहे माझ्या. राजसभेत शृंखलांनी जखडलेला कच उभा होता. तो विजेच्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहत होता. वृषपर्वा महाराज मला म्हणाले, गुरुकन्ये, आमच्या उद्धारासाठी गुरुदेव तपश्चर्येला बसले आहेत. या नव्या तपश्चर्याला प्रारंभ करताना त्यांनी मला आज्ञा केली, राजा, देवयानी हा माझा सहावा प्राण आहे. ती सदैव आनंदित राहील असं कर. कचाने तुला फार दुःख दिलं आहे हे आम्हा सर्वांना ठाऊक आहे. म्हणून मोठ्या शौर्यानं आम्ही त्याला देवलोकातून बंदिवान करून आणलं आहे. तो तुझा कैदी आहे. त्याला कोणती शिक्षा करायची ते सांग. तुझी आज्ञा निमिषार्ध मानली जाईल. खरी प्रेयसी प्रियकराला त्याने तिला फसवले असले तरी कोणती शिक्षा देऊ शकेल? फार फार तर त्याला आपल्या बाहुपाशात सदैव बद्ध करून ठेवायची. तेवढीसुद्धा शिक्षा मी दिली नाही. माझी शिक्षा तिच्याहूनही साधी होती. एकदा, केवळ एकदाच माझं चुंबन घे असं मी त्या निर्दयाला विनविले. ते चुंबन घेताच तू मुक्त होशील असं त्याला सांगितले. पण त्या मृत्यूच्या दारातसुद्धा त्याचा उन्मत्तपणा रीतमात्र कमी झाला नाही. तो मला म्हणाला, देवयानी, राक्षसांनी मला मारून जाळून माझ्या हाडांची पूड मद्यात घालून ती दारू शुक्राचार्यांना पाजली. त्यामुळं त्यांच्या हृदयाच्या मर्मस्थानी मला प्रवेश मिळाला. जगात दुसऱ्या कुणालाही ठाऊक नसलेला संजीवनी मंत्र मी तिथं आत्मसात केला. पण त्यामुळं मी तुझा भाऊ झालो. ज्या पोटात तू वाढलीस त्याच पोटात मीही. मी संतापले. मी त्याला म्हणाले, देवयानी म्हणजे एक भोळी खुळी मुलगी आहे अशी तुझी समज आहे का? मूल आईच्या पोटात वाढतात, बापाच्या नाही. हे कळायला काही फारशी अक्कल लागत नाही. मी तुझी बहीण नाही, तू माझा भाऊ नाहीस. मी तुझी प्रेयसी आहे. मी तुझ्यापाशी दुसरं काही मागत नाही. फक्त एकदा माझं चुंबन घे. ते घेतलंस की तत्काळ मी तुला मुक्ती करण्याची आज्ञा देते. किती वेडा, किती हट्टी, किती दुराग्रही आहे तो. माझी ही साधी मागणी त्याने मान्य केली नाही. वृषपर्वा महाराजांनी प्रश्न केला, गुरुकन्ये, याला कोणती शिक्षा देऊ? जो कच दारूतून बाबांच्या पोटात गेला होता, संजीवनीसह का होईना जो सजीव होऊ दे म्हणून मी बाबांची पायधरणी केली होती, त्याला शिक्षा करायची? आई मुलाला कठोर शिक्षा करू शकते का? मग प्रेयसी तरी? पण याला कठोराती कठोर शिक्षा द्यायलाच हवी होती. माझा अधिक्षेप करताना, माझा अपमान करताना त्याला काही काही वाटले नाही. हृदयाच्या तबकात प्रीतीचे निरांजन लावून मी त्याला ओवाळीत असताना त्याने ते तबक उन्मत्तप्रमाणे उधळून टाकले होते. मी वृषपर्वा महाराजांना म्हणाले, कचाचा शिरच्छेद करा. त्याचं मस्तक एका तबकात घालून राजसभेत आणा. देवयानी नृत्यात किती निपुण आहे हे सर्वांना दाखविणार आहे मी. सेवकांनी त्याचे ते रक्तलांछित मस्तक आणले. ते तबक मध्ये ठेवून मी प्रीतिनृत्य नाचू लागले. प्रीती ही कधी उमलणाऱ्या फुलासारखी असते तर कधी उफाळणाऱ्या ज्वालासारखी दिसते. ती कधी चांदणी होते तर कधी वीज होते. ती कधी हरिणीचे रूप घेते तर कधी नागिनीचे. ती कधी जीव देते तर कधी जीव घेते. हे सारे मी माझ्या नृत्यात प्रकट करीत होते. किती वेळ गेला मी अशीच नाचत होते कुणाला ठाऊक. त्या नृत्याची धुंदी मला चढली. तबकातल्या कचाच्या त्या मस्तकाशिवाय दुसरे काही दिसेनासे झाले मला. त्यातून रक्तबिंदू ओघळत होते. मला वाटले होते की मंगल कुंकुमाने अलंकृत झालेला माझ्या प्रियकराचे मस्तक आहे हे. मी अभिसरिका होऊन त्याला भेटायला आले आहे. ते मस्तक निर्जीव आहे हे मी विसरले. नाचता नाचता मध्येच मी गुडघे टेकून बसले आणि त्याचे चुंबन घेत म्हणाले, कचदेवा, तू चुंबन द्यायला तयार नव्हतास, पण शेवटी मी ते घेतलेच की नाही बघ. त्या क्षणी मी जागी झाले होते. स्वप्नात का होईना पण रक्तबंबाळ मुंडक्याचे चुंबन मी घेतले होते. छे, स्वप्नाचा हा शेवटचा भाग खरा नसावा. लहानपणी कुठल्या तरी असुराची असली कथा मी ऐकली होती तीच. कचावर अजून माझे प्रेम आहे, मग मी त्याच्याशी इतक्या क्रूरपणाने कशी वागेन? स्वप्ने कुठून येतात? माणसाच्या मनातूनच ना? हं, आले लक्षात. स्वप्न म्हणजे एक मोठा विलक्षण गोफ असतो. माझ्या मनात हे स्वप्न कसे? विद्यार्थ्याने व्रतस्थ राहिले पाहिजे असे कच नेहमी म्हणे. तो वनातून मला आवडणारी फुले अगत्याने आणि. पण माझ्या केसात त्याने ती एकदासुद्धा खोवली नाहीत. माझा स्पर्श त्याला फार फार प्रिय होता. तो चुकून झाला तरी पळभर त्याची मुद्रा किती प्रफुल्लित होई. पण होता होईल तो होऊ दे म्हणून तो अहोरात्र दक्षता घेई. माझ्यापासून दूर दूर राहण्याची त्याची धडपड, त्याच्यावरचा माझा राग आणि अनुराग, उद्याचा उत्सव या सर्वांनी मिळून या स्वप्नाचा गोफ माझ्या मनात गुंफला. का माझे वेडे मन त्याच्यावर अजून प्रेम करीत आहे आणि माझे विचारी मन त्याचा द्वेष करीत आहे? प्रेम आणि द्वेष, अग्नी आणि पाणी. माझ्यातल्या हा दोन मनांचा झगडा कधी संपणार? खरोखर कधी संपणार? किती वेडे, किती मृदू, किती आंधळे असते हे स्त्रीचे मन.
इथून गेल्यापासून कचाने एका शब्दाने सुद्धा माझी विचारपूस केली नाही. माझ्या प्रीतीच्या बळावर त्याने बाबांकडून संजीवनी मिळवली. ती घेऊन तो देवलोकात गेला. तिथे त्याचा जय जयकार झाला. फार मोठा ऋषी, फार मोठा वीर ठरला होता तो. देवांवरले प्राणसंकट केवळ त्याच्यामुळेच टळले. आता तो मागेल ती अप्सरा इंद्र त्याच्या स्वाधीन करीत असेल. मग कशाला होईल त्याला देवयानीची आठवण? पुरुष असे कृतघ्न असतात, कपटी, कठोर, पाषाण हृदयी. जाळे घेऊन उडणाऱ्या पक्ष्यांप्रमाणे ते लीलेने दूर निघून जातात. बायका मात्र त्या अदृश्य झालेल्या प्रीतिपाशात आपले हृदय गुंतवून ठेवून रडत बसतात. फुलांच्या पाकळ्या झडून जातात, मागे उरतात ते केवळ त्यांचे काटे. प्रीती अशीच आहे का? त्या मुलांच्या विरून गेलेल्या सुगंधाची आठवण करीत स्त्री मात्र झुरत राहते. त्या काट्यांची ती वेडी पूजा करते. तर मित्रांनो, आजचा भाग हा आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आजच्या भागामध्ये मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपले लोभ असंच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.